बराच उशी झाला माझ्या फोन वर व्यस्त होते याच कारण असत की माझा फोन हॅक झाला कारण हॅक झाल्या दुसरं कोणीतरी चालवत इथे हॅक झाल्या माझ्या लक्षात माझा व्हॉट्सअपच ना म्हणून मी जयंतरावने म्हणलं की तुम्ही जरा माझ्या मेसेज चेक करा तर जयंतराव नमस्कार पाठवाला तर माझा फोन हॅक झालेला असताना मी काही केलेलं नसताना जयंत नमस्कार माझा फोन बंद आहे मी फोन बंद केला माझी बाहेर काढला आणि जयंत आता निरोप पाठवा तर पाठवला की आम्ही तुमची वाट बघतोय सभा सुरू झाली तर त्या व्यक्तींनी सांगितलं की तुम्ही कुठे आहात आता इमॅजिन करा की माझा व्हॉट्सॲप माझा फोन हा

कंप्ले कितीच मी कोणावर आरोप करत नाहीये कोणी हॅक केला मला माहिती नाही आता कोण यांच्याशी गप्पा मारत हे माहिती पण कोण हॅक झाला हे प्रकरण महाराष्ट्रात अनेक वर्ष झाले नवीन बळी ही झालेली आहे पण ठीक आहे आता फोन हॅक केला आपल्या फोन मारेला पोहण्यासाठी काही नाही पण फक्त माझ्या नवऱ्याला काही चुकीचे मेसेज पाठवू नका एवढीच त्या हॅकरला विनंती आहे म्हणजे मला आश्चर्य वाटतो हॅक कसा झाला आणि कोणी केला एसपीशी बोल बोलू झालं कोणी केला माहिती नाही जरूर सगळं बोलून काढायला आपल्याला काही प्रॉब्लेम नाही विचार जास्त अशीच माहिती घेऊन आपल्याला फोनच दिला काय करायचं आणि मला सगळं ते घेऊन जायची सवय पक्ष नेला चिन्ह नेलं अजून काय काय मिळतील याची काही गॅरंटी नाही एक फक्त बाकी सगळं घेऊन जाऊ शकतात माझ्याकडून माझी मायबाप मतदार घेऊन जाऊ शकत नाही हीच राष्ट्रवादी काँग्रेस आणि खरंच अमोल दादा तुम्ही भाषण करत होता सॉरी माझं अर्ध लक्ष तुमच्या भाषणाकडे होतं अर्धा फोन मध्ये होत कारण का मला माहिती नाही की फोनचा वापर करतो कारण का आता नाव वाटत की हे माझ्या शिवसेना

त्याच्यामुळे आता नक्की माझ्या फोनचा काय ज्यांच्या ज्यांच्याकडे सगळे मेसेज येत आहेत आणि काही मागा पैसे मागा तिकीट मागा काय पाहिजे ते मागून कळेल तरी किती पाणी गप्पा आणि मार्ग दुर्दैव आहे की राजकारणा या मतदारसंघाबद्दल हा मतदारसंघ आदर